आणलेली आहे. आजचा मेनू ठरला चिकन. ओके, तर आता आमचे अहो बनवणार आहेत चिकन.
बरेच दिवसांनी.
तेलात टाकलेलं आहे गरम मसाला.
ते मॅरिनेट करायला ठेवलं सांगायचं बरं, डायरेक्ट टाकलं.
गरम मसाला पहिला तेलात घेतला फ्राय करून, मग टाकलं कांदा. आता कांद्याला चांगलं नरम करून घ्यायचंय. इथं मॅरिनेटसाठी दही आणि मीठ आणि हळद टाकून घेतली.
लसूण.
लसूण पण.
लसूण पेस्ट.
आता मॅरिनेट करायला ठेवायचं. इथं आपला कांदा लालसर होत आहे. टमाटा घेतलेला आहे टाकून. आता चांगलं याला स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थितपणे. आता वाटलेलं होतं खोबरा, कांदा, लसूण, टॅमॅटो, मिरच्या, कोथिंबीर, ते वाटण केलेलं आहे. ते भाजून वाटण करून आता ह्यात टाकलेलं आहे. आता तेलामध्ये देखील परत आपण भाजूया. आणि इथं आमचा गुंडू असा काही पप्पांना सोडत नाही. गुड्डू, गुड्डू, ताता टिकली लावली तू? टाका. आता मिरची पावडर टाकली. टाका टाका, नाही फिकवणार. आता चांगलं ते पण तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मग मीठ चवीनुसार, मॅरिनेट करताना पण मीठ टाकलेलं आहे, तर अंदाजेनुसार मीठ टाकायचं. आता जे मॅरिनेट करायला ठेवलेलं चिकन ते आपण ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि आज आहे सुका चिकन. आता याला मसाल्यात मिक्स करून घेतलं आहे चांगल्यापैकी आणि याला आता शिजायला ठेवायचं आपल्याला.
कसं झालंय?
पाणी अजिबात टाकलं नव्हतं एकही थेंब. तर असं सुक्कं चिकन. आता वरून कोथिंबीर ठोकून घ्यायची. चिकन शिजलेलं आहे आपलं, वाफेवर शिजवलं आहे. हे असं मस्तपैकी चिकन झालेलं आहे. वरून कोथिंबीर घेतलेली आहे ठोकून आणि अशा प्रकारे रेडी.